प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत रेनगर येथे तीस हजार घरकुलांचा प्रकल्प उभारला जात आहे. यातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलांचे वितरण प्रधानमंत्री यांच्या हस्ते लवकरच होणार असल्याने येथील कामकाजाचा तसेच पायाभूत सोयीसुविधांचा आढावा विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी घेतला. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, उपजिल्हाधिकारी महसूल विठ्ठल उदमले, माजी आमदार नरसय्या आडम, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, म्हाडाचे मिलिंद आटकळे, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वाखर्डे, वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता राठोड यांच्यासह संबंधित ठेकेदार अंकुर पेंदे आणि रेनगर हाऊसिंग फेडरेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. विभागीय आयुक्त सौरभ राव यांनी रेनगर गृह प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या एस टी पी व डब्ल्यू टी पी प्रकल्पाच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. या गृहप्रकल्पांतर्गत ठेकेदाराकडून ज्या पायाभूत सोयीसुविधा देण्यात येत आहेत तेथील कामकाजाचा आढावा घेऊन ती सर्व कामे त्वरित मार्गी लावण्याचे निर्देश दिले. रेनगर येथील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलांचे वितरण माननीय प्रधानमंत्री यांच्या हस्ते लवकरच होणार असल्याने उर्वरित सर्व कामे तात्काळ पूर्ण करावीत. या प्रकल्पाच्या लाभार्थ्यांना बँकांनी त्यांच्याकडे प्रलंबित असलेली सर्व गृहकर्जे त्वरित देण्याची कार्यवाही पूर्ण करावी. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापकांनी सर्व संबंधित बँकर्सना याबाबतचे स्पष्टपणे निर्देश द्यावेत, असे राव यांनी सांगितले. पुढील शैक्षणिक वर्षापासून या ठिकाणी अंगणवाडी व शाळा सुरू करण्याबाबत जिल्हा परिषद व महापालिकेने आवश्यक ती कार्यवाही करावी. वीज वितरण कंपनीने सुरळीत वीज पुरवठ्याच्या अनुषंगाने कार्यवाही करावी. प्रकल्पांतर्गत सर्व रस्ते, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज याबाबत कोणतीही तक्रार राहणार नाही याची सर्व संबंधित यंत्रणांनी दक्षता घ्यावी, असेही त्यांनी सूचित केले. यावेळी झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेच्या वतीने रेनगर येथे देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची माहिती घेतली. तर अप्पर जिल्हाधिकारी ठोंबरे व उपजिल्हाधिकारी उदमले यांनी या प्रकल्पाचे काम त्वरित पूर्ण होण्यासाठी प्रशासनाच्या वतीने करण्यात येत असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली.